एकीकडे राज्यात दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आता दुसरीकडे अमरावतीत ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. अमरावतीत Shivsena ठाकरे गटाचे अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडला आहे. धामणगाव, अचलपूर, तिवसामधील पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अमरावतीतील शिक्षण मेळाव्यादरम्यान हा पक्षप्रवेश पार पडला. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यात Shivsena ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे.
माध्यमातून हा आजचा या कार्य व जिल्ह्यातील सर्व आमदार डॉक्टर श्री अनिलजी बोंडे, माननीय श्री प्रवीण भाऊ पोटे पाटील, माननीय प्रवीण भाऊ तायडे, माननीय अ, केवलरामजी काळे, माजी खासदार सौ नवनीतजी राणा यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये हे प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. जिल्हा प्रमुख स्वराजजी ठाकरे, गोकुळ राठोड, युवा सेना तालुका प्रमुख नांदगाव खंडेश्वर, निलेश निंबर्ते, उप उपजिल्हा प्रमुख युवा सेना, तेजस सोरटे, अतुल गुप्ता, चिन्मय जिचकार, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख, ऋषिकेश ढोरे, ऋषिकेश तिखिले, सूरज पाळेकर, अभिजित खंडार, महेश वाटकर, मयूर काकडे, विनोद शेंद्रे, अजय ढोरे, सागर येवतीकर, प्रथमेश ढोरे, जयेश ग तुषार भाकरे, प्रज्वल ढोरे, भूषण इंगोले, मयूर ढोरे, कार्तिक चुडे हे संपूर्ण उबाठा युवा सेना गटाचे सर्व युवा पदाधिकारी यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये, भारतीय जनता युवा मोर्चामध्ये जाहीर प्रवेश होतो आहे. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी.